जयशंकर मित्रांनो, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बरडगावच्या फाटीला. श्री सद्गुरू शांतीदास महाराज केसरी एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे मित्रांनो. तर बघूया कोणकोणती बैल आल्यात मैदानावरती. जयशंकर भैया.
जयशंकर जयशंकर जयशंकर.
आपलं नाव काय?
आपलं नाव कृष्णा मनोज चतुर्भुज नेवासा.
तुमचं?
अमृत मोठे.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव बोला.
बोला बोला.
बरड बरडचं मैदान कसं वाटलं?
बोला. एकदम सुंदर वाटलं येऊन इथं. खूपच भारी मैदान.
तर तरी किती वेळ झाला मैदानावर येऊन तुम्ही?
आम्हाला दोन तास झाले. 5 वाजता आलतो आम्ही पहाटेच्या.
तिथनं किती वाजता हल्ल्याला घरनं?
11 वाजता रात्री.
11 वाजता. मग येताना गारबीर लागलं का गारठ्याचं?
नाही, गार
कार नाही लागलं, पण बैलाचा आराम व्हायला पाहिजे होता थोडासा लवकर.
असू द्या, तरी आता लवकरच आलाय की तुम्ही मैदानावर. सगळ्यात आधी तुमचीच उपस्थिती आहे.
हा, उपस्थिती आहे आमची.
असू द्या, करा आराम मग.
हो, चालेल.
चालतंय. जयशंकर.
जयशंकर.
पावला नाव काय आपलं?
केशव भारत कोळी.
गाव कुठलं?
पेहे.
पेहे.
हा.
नाव काय आहे?
चिता.
चित्ता. नावला का ब्रँडेज ठेवलं? चित्ता नाव का म्हण ठेवलं बरं?
चित्त्यासारखा पळत आहे म्हणून ठेवलंय रे.
बर बर. आमच्या बरड भागात ह्याच्या आधी कधी आलता का शर्यतीला?
मैदानाला येतोय आपण
हां, आता मैदानाचं नियोजन कसं वाटतंय?
आजचं मैदानाचं बरं, चांगलंच आहे नियोजन.
बर बर. तरी पायरा कोणा संघ आहे चित्त्याचा?
मल्हार संघ आहे.
मल्हार संघ, राजुरीकरांचा मल्हार. बर बर, चालतंय. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. कर.
जयशंकर.
नाव काय आहे आपलं?
धैर्यशील चौगुले.
गाव कुठलं?
महिम, सांगोला तालुका.
बर बर. खोंड्याचं नाव काय आहे?
पिस्टन.
पिस्टन. तुमचं काय नाव आहे?
नितीन चौगुले.
नितीन चौगुले. ह्याच्या आधी मागच्या मैदानावर आलता का बरडला?
नाही, पहिल्यांदा झालं.
पहिल्यांदाच ना? मैदानाचं नियोजन कसं वाटलं?
नियोजन खास वाटतंय ते बघण्यानंतर.
बर बर. तरी किती वाजता निघाला होता काय?
सकाळी निघले 5 वाजता.
सकाळी 5 वाजता का? चालतंय, best of luck.
Thank you.
Jaishankar. गाव कुठलं पाहुणं आपलं?
टनू, तालुका इंदापूर.
लका लांब आला. नाव काय आपलं?
पंकज मानसिंग मोहिते.
पंकज मानसिंग मोहिते. नाव काय आहे खोंडाचं?
पोपट.
पोपट का? भारी नाव ठेवलंय. पोपट नाव का म्हण ठेवलं बरं?
आलं पहिल्यांदा मनात पोपट, तोंडात आलं तीच.
बर बर. ह्याच्या आधी इकडं आलता का फलटण भागात शर्यतीला?
फलटण भागात नाही आलो ह्याच्या आधी.
नाही का? बर बर. तुमचं नाव काय बाबा? सारखं मैदानावर जाता शर्यतीला का पहिल्यांदाच आलाय?
बर बर चालतंय. बेस्ट ऑफ लक तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
हा पण तुमचाच आहे का?
हा आपला.
नाव काय आहे?
त्याचं नाव सोन्या.
सोन्यासारखाच दिसायला तरी पण ह्याचं बी नाव सोन्या का ठेवलं बरं?
पहिल्यांदा तोंडात आलं की सोन्या तर सोन्याच.
बर बर. ही जोडी म्हणजे सारखी मैदानावर असते का?
सारख्या.
घरचा साज आहे का? बर बर चालतंय. Best of luck. Shankar, पावलं आपलं नाव काय?
हा, सुनील सुळे.
नाव काय आहे बैलाचं?
24 कॅरेट सोन्या.
24 कॅरेट सोनं. इथून मागच्या मैदानात आलता का कधी फलटण भागात?
नाही, तिकडल्या मैदानात आलतो, पलीकडे फाटी होती, ही आता नवीन फाटी झाली.
हां, नवीन फाटीचं नियोजन कसं वाटतंय?
चांगली फाटी पहा.
चांगली का? सकाळी किती वाजता निघलेला काय?
सकाळी 7 वाजता निघलेलो.
24 कॅरेटचं सोनं म्हणजे हत्यारच आहे बरं का, एक नंबर दिसतंय जेंटमध्ये.
हो.
आपल्याला शर्यतीसाठी बेस्ट ऑफ लक. नाव काय आपलं?
धन्यवाद. सागर शेळके.
बरं बरं चालतंय. कर नाव काय आपलं भैया?
श्रावण सुळे, गंगोती मसोड बस.
गाव कुठलं? म्हसवड बसलं. बैलाचं नाव काय आहे?
सोन्या.
सोन्या. मैदान कसं वाटलं बरडचं?
मैदान चांगलं, एक नंबर मैदान.
तरी पण सकाळी किती वाजता आलता मैदानावर?
सकाळी 7 वाजता आलो.
बरं बरं चालतंय. Best of luck. मित्रांनो, हो का बरडच्या मैदानात हारणे 101चं आगमन झालेलं आहे. गाव कुठलं पाहुणं?
आरण.
बैल तुमचाच आहे का?
हा.
ह्याच्या आधी आलता का बरडच्या मैदानावर कधी?
त्याच्या अगोदर.
तिकडच्या वाटे. हो नमस्ते पाहुणं.
बैल संभाजीनगरचा आहे.
संभाजीनगरचा. आपलं नाव काय आहे?
ओंकार भोसले.
ओंकार भोसले. बरडचं मैदान कसं वाटलं आपल्याला?
एक नंबर फट्टे.
बरडच्या मैदानात आपलं सहर्ष स्वागत आहे. Best of luck. Shankar पाहुणं, आपलं नाव काय?
साहिल वंडले.
गाव कुठलं?
काळज.
काळज, म्हणजे जवळचंच आहे, फलटण भागातलंच आहे तुम्ही.
हा. हो.
हत्यारला का लय जोरात दिसते. नाव काय आहे?
इमान.
इमान.
हा.
इमान नाव का म्हण ठेवलंय बरं?
वेगच आहे त्याचा तसा.
वेगाचा बादशाह, शिंग बिंग खतरनाकच दिसते ते बरं का. आपल्याला बेस्ट ऑफ लक काळजा बसणं.
धन्यवाद.
पाहुणा नाव काय आपलं?
ज्ञानदेव कोळेकर.
तुमचं नाव काय दादा?
गणेश बाजीराव मोकळे.
गाव कुठलं?
नांदल.
नांदल, म्हणजे फलटण भागातलंच आहे तुम्ही.
हो, फलटण माग.
नाव काय आहे?
रुबाब.
रुबाब. एक नंबर नाव आहे. रुबाब नाव का म्हण ठेवलं बरं?
आवडीचं आहे म्हणून.
बर बर. बरडचं मैदान कसं वाटलं आपल्याला?
एक नंबर आहेत, फाट्या बिट्या चांगल्या आहेत.
बर बर. बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
ओके.
हो का, कसं हत्यार आहे बघितलं का? आदतची खोंडा आली ती बघा बरडच्या मैदानावर. एक नंबर असं वातावरण झालंय, जंटमध्ये दिसते ती. हो का, इकडे बी हो का, भारी भारी जोरात असं कामकाज आहे मित्रांनो. हो का, दिसतंय का? नाव काय आपलं?
तुमचं तुमचं सोना पवार.
सोना पवार.
गाव कुठलं?
करमाळा.
करमाळाला का लांब ना आला या? बैलाचं नाव काय या?
बलमा.
बलमा, भारी नाव ठेवलंय. बलमा नाव का म्हण ठेवलं बरं?
बलमा सारखा पळत होता लहानपणी.
बर बर, चालतंय.
म्हणजे पहिल पीठ धरला होता.
बर बर, बरडचं मैदान कसं वाटलं आपल्याला?
आज कळण कसं होईन ती.
बर बर, चालतंय. बरडच्या फाटीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
चालतंय.